Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतोय. तर अगदीच अर्ध्या पाऊण तासामध्येच आठ ते नऊ लोकांसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक आपण बनवणार आहोत. त्यामध्ये तर ना खूप छान छान अशी रेसिपी दाखवलेली आहे. बघा, सगळ्यात पहिलं मी दाखवते ते म्हणजे भात, त्याचबरोबर सुक्का पिवळा बटाटा केलेला आहे. पुरणपोळीची थाळी म्हटल्यानंतर सुक्का पिवळा बटाटा तर हवाच. त्याचबरोबर कटाची आमटी जी की माझ्या पद्धतीची आहे, त्याचबरोबर दूध, गुळवणी, आमच्याकडे गुळवणी पोळी खाल्ली जाते तर गुळवणी ही असतेच. त्याचबरोबर आमरस, कुरडई, पापड आणि पुरणपोळी. आमरस पोळी खायला खूप छान लागते बरं का, एक नंबर टेस्ट देते. आता काय होतं, घरामध्ये मुलांना एवढं नाही आवडत तर त्यांच्यासाठी खास गुळवणी बनवलेली बनवावीच लागते. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा, अर्धा किलो मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून घेतली. ही डाळ निवडून वगैरे आदल्याच दिवशी ठेवायची, म्हणजे पटकन स्वयंपाक आपला रेडी होतो. चला तर ही डाळ सकाळी उठल्या उठल्या बघा मी त्याच्यामध्ये पाणी ओतून भिजत ठेवणार आहे. एक अर्धा तास भिजत ठेवणार आहे. अशी डाळ भिजत ठेवल्यामुळे काय होतं तर आपली डाळ पटकन शिजली जाते. चला तर डाळ भिजत ठेवली तोपर्यंत आपण सुक्का बटाट्याची तयारी करूया. आता बटाट्याची तयारी म्हटलं तर बघा, बटाटे आपल्याला शिजत टाकायचे आहेत, पण मी साल काढून बटाटे शिजत टाकणार आहे, जेणेकरून झटपट असा आपला वेळ वाचला जातो. कारण कुकर गरम असेल तर साल काढायला बटाटे थंड होऊ द्यावे लागतात, तर खूप वेळ जातो. तर अशा पद्धतीने बटाट्याचे साल काढायचे आणि मग बटाटे आपल्याला शिजत टाकायच्यात, म्हणजे कुकरची थंड झाला की पटकन बारीक चिरता येतात आणि आतमध्ये जास्ती पाणीही राहत नाही बटाट्यात. तर बघा, अशा पद्धतीने बटाट्याचे साल काढून मी बटाटेही झटपट शिजायला टाकते. आता जर मोठा कुकर असेल तर तुम्ही एकाच वेळेस डाळ आणि बटाटे लावू शकता, पण मी डाळही खाली कुकरमध्ये शिजवते, डब्यामध्ये न शिजवता, त्याच्यामुळे मी सेपरेट सेपरेट लावलेले आहे. चला तर मी कुकरच्या आता शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत सगळ्यात पहिलं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ क मळून ठेवलं की पोळी खूप छान होते. बघा, गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यात अर्धा टीस्पून हळद टाकलेले आहे. हळद ऑप्शनल आहे, कारण हळद टाकल्याने कलर येतो, तर कुणाकुणाला आवडत नाही, त्याच्यामुळे हळद ऑप्शनल आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचे. पुरणपोळीच्या पिठामध्ये मीठ अवश्य टाकायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या पोळीला छान टेस्ट लागते. चला तर मी थोडं थोडंसं पाणी टाकून हे कणिक जी आहे ती छान अशी गोळ्या टाईप मळून घेणार आहे. बघा, हाताच्या साह्याने मी पीठ मळून घेते, कारण असं चम्मचने वगैरे हे पीठ मळता येत नाही, तर हाताच्या साह्याने छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा, आपलं पीठ मळून झालं की थोडंसं तेल टाकायचं आहे आणि परत थोडंसं तेल टाकून चुरून घ्यायचं आहे पीठ.
तर तेल टाकलं की पीठ आपल्याला छान चुरायला जमतं आणि एकत्र गोळा तयार होतो, म्हणून तेल टाकायचं आहे. बघा तेल टाकलं, छान असा गोळा तयार करून घेतला. आता एक सुती कपडा घेतलेला आहे. हा टॉवेलचा सुती कपडा आहे जो छोटा भेटतो, त्याला गमजा वगैरे असं म्हणतात. तर व्हाईट कलर असेल तर व्हाईट कलरचा घ्या किंवा असा कलरचा असेल तरीही चालेल, पण कलरचा जर असेल तर त्याचा कलर लागत नाही ह्याची खात्री करून घ्या आणि मग तो कलरचा कपडा घ्या. बघा हा सुती गमजा जो आहे तो मी घेतलेला आहे. हा मी कणिक बांधून ठेवण्यासाठीच ठेवलेला आहे किंवा धपाटी वगैरे करण्यासाठी, तर मी तोच कपडा घेतला आहे. ह्या कपड्याचा कलर जात नाही. तर बघा मी अशा पद्धतीने ह्या कपड्यामध्ये कणिक बांधून घेतलेली आहे. एक पातेलं घेतले, आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत आता ही कणिक ह्या पातेल्यामध्ये भिजत ठेवणार आहे. जास्ती कणकीला चुरायची काही गरज पडत नाही. चला तर आपण कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवतोय. तर बघा आज आपण बनवणार आहोत कोबीची भजी. तर मी कोबी छान असा खिसून घेतलेला आहे, त्याचबरोबर लाल मिर्च पावडर टाकते आणि जिरं, ओवा, हळद असं सर्व टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी जिरं, ओवा, हळद, लाल तिखट टाकलेलं आहे. त्याचबरोबर हे जे आहे ते पांढरे तीळ, खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ती एक चम्मच टाकली. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपलं जेवढं पीठ मळायचं आहे त्या अंदाजे तुम्ही मीठ टाका. बघा हे सर्व असं एकत्र करून घेणार आहे. एक पाच मिनटं असंच हलवत राहायचं, म्हणजे ह्याला छान असं पाणी सुटतं. तर बघा आता जे बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ मी घेतले, पण थोडं थोडं प्रमाण करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा थोडंसं पीठ मी साईडला ठेवलेलं आहे आणि थोडंसं टाकून असं पूर्ण पीठ मी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे, कारण भज्याचं पीठही थोडा वेळ मुरत ठेवलं की भजी टेस्टी बनतात. चला तर अशा पद्धतीने बघा थोडंसं पाणी टाकून मी हे पीठ एकत्र करून घेते. आता राहिलेलं पीठही मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. फक्त किती होतं हे अंदाज घेण्यासाठी थोडंसं पीठ मी पाठीमागे ठेवलं होतं. बघा एका वाटीच्या बरोबर म्हणजेच अर्धा पावशेर पीठ असेल साधारण, तर मी तेवढं पीठ भज्यासाठी मळून घेते. अर्धा पावशेर भज्याचे भजी खूप होतात आठ ते नऊ लोकांना, कारण बाकीचा स्वयंपाक असतो त्याच्यामुळे भजी दोन दोन तीन तीनच खातात. तर बघा अशा पद्धतीने हे पाणी थोडंसं परत पाणी टाकून मी पीठ भिजत ठेवणार आहे. आपलं पीठ भिजत ठेवायचे, पोळ्या करायच्या अगोदर आपल्याला भजी करायच्यात किंवा पोळ्या झाल्यानंतर जसं जमेल तसं. तर गरम गरम भजी लागतात, त्याच्यामुळे मी पीठ जे आहे ते मळून ठेवलेलं आहे. चला त्याचबरोबर आता आपली डाळही अर्धा तास झालं भिजत ठेवली. बघा थोडीशी मऊ झालेली आहे. त्याचबरोबर एक साईडला मी कुकरमध्ये पाणीही ठेवलं आहे. आधी डाळ जी आहे ती पूर्ण चाळणीने नितळून घ्यायची, थंड पाणी काढून घ्यायचं आहे, कारण आपण गरम पाण्यामध्ये डाळ टाकतो तर थंड पाणी पूर्ण बाजूला काढून घ्यायचे. बघा पाणी चांगलं उकळलेलं आहे.
आपले दोन ग्लास डाळ होती तर मी चार ग्लास पाणी ओतलेलं आहे. ग्लास ही नेहमी कोणत्याही भांड्याने मोजून घ्यायची, म्हणजे त्या अंदाजे आपल्याला पाणी टाकता येतं. पाणी तसं तर डाळीमध्ये जास्ती झालं तरीही चालतं, कारण आपल्याला येळवणीची आमटी बनवायची असती, पण काय काय घरामध्ये जास्ती खाल्ली जात नाही, तर एक मोजक्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. त्याच्यामुळं भांड्याच्या साहाय्याने मोजून घ्या. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून तेल टाकायचे आणि झाकण लावून ह्याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्यात. साधारण ही घरची डाळ असल्यामुळे ह्याला पाच शिट्ट्या लागतात चांगली डाळ शिजायला. त्याचबरोबर आता ही डाळ होती शिजते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ येळवणीच्या आमटीच्या. तर बघा मी अर्धी वाटी खोबरं, आठ ते नऊ हिरवी मिरची, अद्रक थोडंसं आणि कोथिंबीर घेतले. आपण आजच्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण अजिबात वापरणार नाही, त्याच्यामुळे ह्या येळवणीच्या आमटीमध्ये आपण कांदा किंवा लसूण टाकणार नाही. चला तर खोबरं एक दोन मिनटं भाजून घेतलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आपण घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्यामध्ये एक लाल मिरची टाकलेली आहे बघा, त्याचबरोबर अद्रक, पण ती ओली लाल मिरची आहे, माझ्याकडे आज एकच सापडली होती, नाहीतर मी दोन तीन टाकते, तर एक होती तर एकच टाकलेली आहे. आणि बघा हे पांढरे तीळ आहेत, एक चम्मच पांढरे तीळ टाकलेत. पांढरे तीळ टाकण्याचं कारण की कटाची आमटी बनवतोय तर कट तीळ टाकल्यामुळे ना कमी तेलामध्ये पण छान असा कट येतो किंवा तरी येते, त्याच्यामुळे तीळ टाकायचे आहेत. चला तर आपलं थंड मिश्रण भाजून झालं की थंड करून बारीक करून घ्यायचं आहे. तो तीच कढई मी परत घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे एक चम्मच आणि मसालाही वाटून घेतला आहे. थोड्या प्रमाणात पाणी टाकून मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायची, ती चांगली तडतडू द्यायची आहे. बघा माझा गॅस विझला होता, मी परत चालू केलाय आणि परत त्याला फोडणी बसू दिलेली आहे. त्याचबरोबर पिवळा बटाटा करतोय म्हटल्यावर कढीपत्ता तर हवा, कढीपत्त्यामुळे टेस्ट खूप छान लागते, तर कढीपत्ता टाकला, हळद टाकलेली आहे. तेलात चांगले कड कडकडू द्यायचे सर्व साहित्य. आता ह्याच्यामध्ये आपण जे खोबरं अद्रकची पेस्ट केली होती ती टाकायची. बघा मी दोन चम्मच ती पेस्ट टाकलेली आहे आणि पूर्ण असा मसाला तो भाजून घेते तेलावरती. एक दोन मिनिटांमध्ये मसाला भाजून होतो. आणि आता हे शिजवलेले बटाटे बघा मी तुकडे करून घेतल्यात, ते टाकल्यात. हिरवी मिरचीचा हा आपला बटाटा आहे, कारण आपल्या बॅटरमध्ये आपण हिरवी मिरची बारीक करून घेतली तर वरून चिरून टाकायची काहीही गरज पडत नाही. तो एकच मसाला आपण दोन तीन पदार्थामध्ये वापरणार आहोत, जसं की भजीचं पीठ मळतानाही तो मसाला टाकलेला आहे आपण. चला तर मस्त असा आपला पिवळा बटाटा बनवून तयार होतोय. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे आणि एक दोन मिनटं हलवून घ्यायचे. थोडंसं खाली तळाला लागेपर्यंत बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे.
हे बघा, बटाटा छान परतून होत आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून द्यायची आहे दोन मिनिटांनी. माझ्या मुलांना हे खाली लागलेलं कढईतलं जे करपट थोडंसं असतं ना ते खूप आवडतं, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने थोडंसं खाली लागू दिलेला होता. बटाटा आपला तयार झाला आहे. त्याचबरोबर हे घरचे आंबे आहेत बघा, माझा ह्या पूर्वीचा व्हिडिओ जो आहे दाखवलेला कुलदैवतेचा, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की माझ्या आईच्या रानात गेल्यानंतर आम्ही आंबे आणले होते, तर ते आंबे आता पिकलेत. तर बघा, तो त्यातले दोनच आंबे घेतलेत. हे आंबे जवळजवळ दोन आंबेच एक किलोच्या प्रमाणात आहेत, त्याच्यामुळं साईज खूप मोठी आहे. आता व्हिडिओमध्ये थोडी छोटी दिसते की कशी काय माहीत नाही. तर हे बघा, मी दोनच आंबे घेतलेत, म्हणजे एक किलोचा रस करणार आहे मी. तर मी आंबे अर्धा तास पाण्यात टाकला, चीक काढून घेतला, स्वच्छ धुवून त्याच्या पुढचं टोक काढून चीक पिळून घेतलेला आहे. माझ्या घरामध्ये सूर्यप्रकाश खूप येतो सकाळी सकाळी, तर थोडासा असा व्हिडिओमध्ये पांढरट दिसतंय, कारण प्रकाशच तेवढा आहे खिडकीमधून येतोय, त्याला काहीच करू शकत नव्हते किचनच्या. त्याच्यामुळं सकाळीच हा व्हिडिओ बनवायचा चालला होता पुरणपोळीचा, आमरस पोळी वगैरे. तर बघा, अशा पद्धतीने पुरणाची चाळण घेतली, खाली एक पातेलं ठेवलं, कुई काढून ह्याच्यामध्ये घासून घेतलेले आहे पुरणाच्या चाळणीवर. तुम्हाला मी दोनच आंब्याचा रस खूप होतोय दाखवते, कारण आम्ही आठ जण आहे जेवणासाठी. तर पुरणपोळी आणि आमरस बनवलाय, त्याचबरोबर मुलं आमरस पुरणपोळी खात नाहीत, त्यांच्यासाठी गुळवणी बनवलेली आहे. त्याच्यामुळे मी हे दोन आंब्याचा रस बनवून घेते. तुमच्या घरी जेवढी लोकं असतील त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकता. बघा, थोडीशी सावली आली की लगेच व्हिडिओचा कलर चेंज झालेला आहे. हे बघा, हे जे दुसरा आंबा आहे तोही मी सोलून अशाच पद्धतीने चाळणीवर घासून घेणार आहे. ह्या अजिबात मिक्सरची गरज पडत नाही. हा माझ्या खरं तर माहेरचा आंबा आहे आणि खूप खायला गोड आहे. बघा, अशाच पद्धतीने ही कुई मी त्या चाळणीवरती घासून घेतलेली आहे. हा केशरी केशर आंबा आहे, ह्याला खूप केस आहेत, गावरान असल्यामुळे त्याला केशर आंबा असंच म्हणतो. पण बघा, कुईपासून पूर्ण जो गाभा आहे तो साईडला झालेला आहे चाळणीनं. आता जी ही साल आणि कुई टाकलेली आहे ती थोडं थोडंसं पाणी करून धुवून घ्यायची. जर तुम्हाला असं आवडत नसेल तर नाही केलं तरीही चालेल. काही लोक दूध टाकून हे धुवून घेतात, पण माझ्याकडे दूध खाल्लं जात नाही, स्वतः मीही खात नाही, त्याच्यामुळे मी पाणी टाकूनच हे स्वच्छ धुवून काढलेलं आहे. जास्ती पाणी टाकायचं नाही, साधारण मी अर्धा ग्लासच पाणी टाकलं, कारण मला घटमुट असा थोडासाच रस बनवायचा होता. तर बघा, अशा पद्धतीने मी त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून कुई आणि साल धुवून काढलेले आहे. आता हे जे आहे पहिलं बघा नुसता पल्प पडलेला आहे खाली, तर ह्या पल्पमध्ये आता आपल्याला साखर टाकायची. मी जसं व्हिडिओत सांगितलं आपला आंबा खूप गोड आहे तर जास्ती साखर नाही वापरायची, कारण पुरणपोळीबरोबर आपण आंबा खातोय तर साखरेचं प्रमाणही तेवढ्याच अंदाजे वापरा, कारण दोन्हीही गोड झालं तर टेस्ट देणार नाही. बघा अर्धी वाटीलाही कमी मी साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्याचबरोबर वेलची पूड आणि आमरस म्हटलं की मीठ हे पाहिजेच, गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं की टेस्ट छान लागते. तर बघा मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हलवून घेते. मला काय जास्ती रस हा नको होता. तुम्ही ह्याच्यामध्ये दुधाचाही वापर करू शकता, त्याच्यानेही रस खूप टेस्टी लागतो. बघा आता जो पाणी केलं होतं आपण साल आणि कुई धुवून तेही घट्ट होतं, तर ते मी नितळून घेते, पण ते चाळणीवर टाकायचे. जर खाली असे केस वगैरे राहिले असतील त्या आंब्यातले तर ते चाळणीमध्ये अडकून बसतात, खाली जात नाहीत. आणि जसं की मिक्सरला बारीक करतो त्याप्रमाणे आपला आमरस तयार होतो. खूप छान असा आपला आमरस तयार झालेला आहे. तुम्ही कलर वगैरे बघू शकता किती छान आलाय. चला तर मस्त असे आपले आमरस तयार झालाय. आता आमरस बनवून झालाय तर तो काळा पडू नये म्हणून एक अर्धा तास माझा अजून स्वयंपाक व्हायला लागणार होता, तर मी हा आमरस फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. चला तर आपली आता डाळ शिजलेली आहे. डाळ शिजली का एकदा चेक करूया. पाच शिट्ट्या झाल्यात, कुकर गार झालाय. तर डाळ जी आहे ती पुरणपोळीला एकदम गाळ शिजायला हवी, तर अगोदर चेक करून घेते आणि मग चाळणीमध्ये काढून घेणार आहे. बघा हे बघा डाळ खूप छान शिजली, एकदम गाळ. माझ्या कुकरच्या अंदाजे मला पाच शिट्ट्या लागतात हे माहीत आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजे शिट्टी करू शकता. कोणाकोणाच्या कुकरच्या तीन शिट्ट्यामध्ये डाळ गाळ शिजली जाते. चला तर मी बघा डाळ चांगली शिजवून घेतली आणि नितळूनही घेतलेली आहे. तर नितळलेली डाळ आपण एका कढईमध्ये काढून घ्यायची. त्याचबरोबर बघा ह्या चाळणीमध्ये मी थोडीशी डाळ ठेवते, आपल्याला येळवणीच्या आमटीमध्ये टाकायची किंवा कटाची आमटी, आमच्याकडे येळवणीची आमटी असं म्हणतात. तर बघा ही डाळ मी त्याच चाळणीमध्ये बारीक करून घेते, म्हणजे त्याच पाण्यामध्ये ती एकजीव होऊन जाते. तर बघा अशा पद्धतीने मी ही डाळ बारीक करून घेतलेली आहे चाळणीवरती. साधारण पोहे खायच्या दोन चम्मच एवढीच डाळ टाकलेली आहे, कारण आमटी ही तेवढीच बनवायची आठ ते नऊ लोकांसाठी. चला हे जे खाली चिकटलेलं पुरण होतं ते मी त्या येळवणीमध्ये टाकून घेते. आणि आता जी ही डाळ शिजवलेली आहे ती बघा अशी ग्लासच्या साह्याने बारीक करून घेणार आहे. अशी बारीक केल्यामुळे आपल्याला परत पुरण वाटताना त्रास होत नाही. त्याच्यामुळे पुरण परतायच्या अगोदर अशी बारीक करून घ्यायची. पुरणाचे दोन तीन प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पहिले अपलोड केलेले आहेत, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पुरण परतायला लागू नये आणि बारीकही करायला लागू नये ह्यासाठीच्या काही व्हिडिओमध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत. तसाही एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याला खूप छान असा प्रतिसाद भेटला होता. तर त्याही व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. बघा, अर्धा किलो डाळ आहे तर एक पावशेर मी गूळ घेतलेला आहे, म्हणजेच वजनाच्या अर्ध्या प्रमाणात गूळ घेतला आहे. ते आपल्या गोड खाण्याच्या प्रमाणावर थोडंफार कमी जास्ती करू शकता. तुम्हाला जास्ती गोड आवडत नसेल तर तुम्ही थोडं पुरण गूळ कमी केला तरीही चालेल, किंवा तुम्ही अर्ध गूळ अर्धी साखर घेतली तरी चालेल. काही लोकांच्यात फक्त साखरेच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात, तर त्याचाही व्हिडिओ मी नक्की अपलोड करेन एक वेळेस, कारण बऱ्याच त्यांची कमेंट होती की तुम्ही साखरेच्या पुरणाच्या पो पोळ्या दाखवा. तर काय होतं, आमच्याकडे पुरणपोळीत गूळ टाकतात आणि तसंच घरामध्ये आवडतो, त्याच्यामुळं मी गूळ टाकूनच पुरणपोळी बनवते. तर आता आपण हे बघा पुरण परतून घेऊया चांगलं. तर गरम डाळीमध्ये आपण पुरण टाक गूळ टाकला ना थोडंसं पाणी सुटतं आणि तसंच हलवलं ना एक दहा मिनटं तर पटकन आपलं पुरण परतायलाही मदत होती. ही एक छोटीशी टीप होती. तुम्ही गरम डाळीमध्ये गूळ टाकून ठेवा आणि एक दहा मिनटं झाकून ठेवलं तर चालेल. पाणी सुटलं की ते छान पटकन पुरण बारीक होतं, परतलं जातं. बघा, ह्याच्यामध्ये बडीशेप, सुंठ पावडर आणि वेलची पूड टाकलेली आहे आणि त्याचबरोबर वेलची आणि जायफळ पूड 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 मी एकत्र करून ठेवते, त्याच्यामुळे मी ते सर्व टाकते, कारण पुरणाला बडीशेप, सुंठ पावडर आणि जायफळ वेलची पुडामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. चला तर आपलं पुरण छान असं परतत आलेलं आहे. मी थोडासा व्हिडिओ कट केलेला होता इथं, कारण पूर्ण प्रोसेस दाखवायची मला गरज नाही वाटली, त्याच्यामुळं बघा पुरण आपलं छान परतलं गेलं. असं कढईपासून सुट्टं होईपर्यंत आपल्याला पुरण परतून घ्यायचं. मी गॅसची फ्लेम बंद केली आणि आता हे गरम पुरण जे आहे ते परत चाळणी घेतली, त्याच्याखाली एक पातेलं घेतलं आणि त्याच्यावर मी बारीक करून घेणार आहे. गरम गरम केल्याने काय होतं, झटपट असं आपलं पुरण बारीक होतं, अजिबात वेळ जात नाही. थंड जर झालं तर ते आटरून येते डाळ आणि पुरण बारीक व्हायला वेळ जातो. तर अशा पद्धतीने बघा मी इथं व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुरण जे आहे ते बारीक करून घेणार आहे. आणि आता आपलं पुरण बारीक करून झालंय, तर आता आपण कटाची आमटी बनवून घेऊया. कोणत्या भागात ह्याला काय म्हणतात ते नक्की सांगा. आमच्याकडे येळवण्याची आमटी म्हणतात, बऱ्याचशा भागामध्ये कटाची आमटी म्हणतात, त्याच्यामुळे मी कटाची आमटी म्हणते, पण आमच्याकडे येळवणीची आमटी असं म्हटलं जातं. बघा हे येळवणी निघलेलं आहे. तेच दाखवत असताना मी इकडं गॅस चालू करून एक पातेलं ठेवलं होतं. थोडंसं पातेलं गरम होऊ दिलं, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकलं. तेल गरम झालं की कढीपत्ता, जिरं, मोहरी टाकायची.
कटाच्या आमटीला जिरं मोहऱ्याची फोडणी छान लागते. त्याचबरोबर हळद टाकलेली आहे, एक चिमूटभर हळद टाकायची, जास्ती नाही टाकायची. बघा चांगलं तेलावरती भाजून घेते. आता जो आहे ही आहे ही लाल मिर्च पावडर आहे. तर आपण आज कांदा लसूण मसाला न वापरता लाल मिर्च पावडर वापरतोय. चि बारीक चिरलेली कोथिंबीर, कारण आपण कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवतोय, त्याच्यासाठी बघा मी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे. त्याचबरोबर आपण ही केलेली पेस्ट जी आहे ती टाकायची दोन चम्मच. तर आत्ता महत्त्वाची टीप म्हणजे त्यात हिरवी मिरची आहे, त्यानुसार तुम्ही लाल मिर्च पावडरचा अंदाज घेऊन तिखट टाका, नाहीतर खूप भाजी तिखट होईल. तर आम्ही सातारा भागचा आहे तर आमच्याकडे खूप तिखट खाल्लं जातं, त्याच्यामुळे मी माझ्या अंदाजे टाकले. त्याचबरोबर एक सुपारी एवढा गुळाचा खडा टाकलेला आहे. आणि बघा गॅस थोडासा फास्ट करून ह्याच्यामध्ये पाणी टाकते. पाणी टाकून मी चांगला मसाला परतून घेणार आहे. त्याचबरोबर अर्ध लिंबू चिरून मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. पाणी टाकून मसाला परतण्याचं कारण म्हणजे मसाला छान परतला जातो आणि कटही खूप छान येतो. तर अशा अशा पद्धतीने मसाला परतून घ्यायचा आहे. त्यात लिंबू आणि गूळ टाकल्यामुळं आंबट गोड अशी चव येते. आता मसाला चांगला परतला की हे येळवण्याची काढलेलं आहे ते टाकायचे. बघा आता इथे एक महत्त्वाची टीप आहे, येळवणी जी आहे ते थंड झालेलं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये नंतर थंड पाणी वापरा. जर येळवणी गरम असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणीच वापरा थोडंसं करून. जर असं थंड पाणी आणि गरम पाणी मिक्स केलं ना तर ह्याची चव खरंच चांगली लागत नाही. तर माझी येळवणीची आम पाणी जे होतं ते आता खूप थंड झालं होतं, बराच वेळापूर्वी काढलेलं होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं थंड पाणी वापरून ही आमटी तयार केलेली आहे. बघा कट किती सुंदर आलेला आहे, कटाची आमटी आहे त्याप्रमाणे. आणि सांगितल्याप्रमाणे माझ्या घरातला प्रकाश बघू शकता तुम्ही इथं. चला तर आमटी थोडीशी उकळवून घेते, जास्ती उकळवायची नाही. असा फेस आला की ह्याच्या खाली कट आपला जो आहे तो लपला जातो, तर तो ढवळू द्यायचा नाही. चला तर आपली आमटी तयार झाली. थोडीशी कोथिंबीर टाकून मी तयार करून घेतली. आता बघा आपल्याला पोळ्या करायच्यात, तर जी कणिक भिजत टाकली होती ती साधारण एक वीस मिनटं झाल्यात, तर मी ते पाण्यामधून काढून घेते. पूर्ण कपडा पिळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि परत मी एका भांड्यामध्ये टाकून घेते. त्या बाउलमध्ये टाकल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे. हे पहा मी थोडंसं तेल टाकून आता कणिक चांगली एक जीव करून घेणार आहे पूर्णपणे. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही कणिक फ्रीजमध्ये ठेवली ना तर एवढी प्रोसेस करायची गरज लागत नाही.
की पाण्यामध्ये भिजत वगैरे ठेवा. कणिक थोडीशी पातळ मळायची, तेल वगैरे चांगलं लावायचं आणि पॅक बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायची. एक अर्धा तास जरी कणिक फ्रीजमध्ये ठेवली ना तर त्याच्या पोळ्या खूप छान होतात, बिलकुल फुटत नाहीत. पण तेवढा वेळ नसतो सकाळी सकाळी, म्हणून मी अशा पद्धतीने करून घेते. ही ही पद्धत एकदम छान आहे. बघा कणिक चांगली मळून तेल टाकून ठेवलेले आहे. आता आपण कुरडई पापड तळतोय, तर बघा उडदाचे पापड आहेत हे तळलेले. ह्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न मी नक्की करीन. बघा छान असे उडदाचे पापड आपले तयार झाले. त्याचबरोबर हे तांदळाचे साल पापड आहेत, पळी पापड साल पापड दोन्हीही मिक्स आहेत, ज्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पहिलाच अपलोड झालेला आहे, तेथे जाऊन नक्की चेक करा. चला तर आपण भज्याचं पीठ जे भिजत ठेवलं होतं बघा त्याच्यामध्ये आता मी एक चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे आणि पूर्ण असं एकत्र करून घेते. आता तळताना बघा सगळ्यात पहिलं तर कुरडई पापड तळून घ्यायचा आहे भजी तळायच्या अगोदर, कारण भज्याच्या तेलामध्ये पापड तळायला गेलं तर तेवढं पटकन पापड तळला जात नाही, त्याच्यामुळं आणि कलर पण चेंज होतो. तर तसं न करता आधी पापड तळून घ्या. बघा अशा पद्धतीने मी ही कोबी भजी तयार करून घेतलेत. आज कांदा विरळीत स्वयंपाक असल्यामुळं कोबी भजी केलेले आहेत मी आणि खायला खरं टेस्टी लागतात हे पण भजी. चला तर आपले भजी तळून झालेत. मी अशाच पद्धतीने सर्व भजी तळून घेते. आता बघा आपली कणिक तयार झालेली होती. इथं जे आहे ती मी पुरणाचे असे उंडे करून घेतलेत. कणकीचा छोटा गोळा घ्यायचा, तो पिठामध्ये घुसळून अशा पद्धतीने करून घ्यायचा. थोडंसं वरून पीठ टाकायचं म्हणजे सर्व बाजूंना आपल्या पुरण पसरलं जातं. तर असे मी तीन गोळे करून घेतलेत. आता जे आहे ते पोळ्या लाटून घेते. बघा पोळ्या लाटतानाही दोन्ही साईडनं पुरणपोळी लाटून घ्यायची, म्हणजे पुरण सगळ्या बाजूनी पसरलं जातं. चला तर आपला एक साईडला तवाही गरम झालेला आहे. आपण जरी तेलची पोळी करत नसलो तर पोळी भाजताना खूप सारं तेल लावायचं, म्हणजेच पोळीची टेस्ट खूप छान येते, सेम तेलची पोळीसारखी येते. काय होतं आपल्या भागामध्ये जर करत नसेल तर आपल्याला तेलावरती पोळी पटकन लाटता येत नाही. तर अशा पद्धतीने मी ह्या पोळ्या करून घेत असते. तेल भरपूर लावते वरून. बघा तेल लावलेलं आहे. आता आपली जी पोळी आहे ते बघा कशी टंब फुगते, सर्व बाजूने पुरण मिक्स झालेलं असते, आपल्या कटा कडेपर्यंत पुरण गेलेलं आहे. जशी मन आहे पोरगी बघावी होटात, पोळी बघावी काटात आणि पोरगी बघावी होटात, त्याप्रमाणे आपली पोळी झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम कडेपर्यंत फुगलेली पुरणपोळी आपली तयार आहे. अशाच सर्व पोळ्या मी करून घेणार आहे. तुम्हाला साधारण मी दोनच पोळ्या दाखवणार आहे. बघा अशी जास्ती कडक अशी भाजायची नाही, हलक्या हाताने आणि हलकी अशी पोळी भाजून घ्यायची, जेणेकरून त्याचा कलर छान राहिला पाहिजे, जसा की तसा पिवळा. बघा खूप छान अशी आपली पोळी तयार झाली. मी ही पोळी काढून घेतली. आता दुसरी पोळी ही माझी लगेच तयार झालेली आहे, मी लगेच टाकून घेते. पण प्रत्येक पोळी टाकण्या अगोदर तवा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे, कारण आपण पिठावरती पोळ्या लाटल्या तर त्याचं पीठ जे आहे ते तव्याला चिटकून बसलेलं असतं. त्याच्यामुळे प्रत्येक पोळी टाकण्याच्या अगोदर तवा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग पोळी टाकायची. बघा दोन्हीही पोळ्या कशा फुगलेल्या आहेत. चला तर आपली पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक तयार झाला आहे. आता मी घेतलेला आहे तो म्हणजे सगळ्यात पहिला भात. मी नैवेद्यासाठी थाळी बनवली तर नैवेद्यासाठी असा भात ब घेते. तर बघा मी भात घेतलेला आहे, त्याचबरोबर सुक्का बटाटा, कटाची आमटी, साधा जिरा राईस भात बनवला होता त्याचा व्हिडिओ मी दाखवलेला नाही. दूध नैवेद्यासाठी आहे तर दूध पाहिजे म्हणून घेतलेलं आहे. त्याचबरोबर गुळवणी आणि आमरस, सांगितल्याप्रमाणे आमरस आम्ही तिघच जण खाणार होतो, तिघं चौघं जण पोळीबरोबर, आणि बाकीची गुळवणी पोळी खाणार होती. काही जण दूध खातात, तर प्रत्येकाची चॉईस असते, त्याच्यामुळे प्रत्येक जणांसारखा स्वयंपाक हा घरातल्या बायकांना बनवावाच लागतो. तर मीही असाच स्वयंपाक बनवलेला आहे. आजची अक्षय तृतीया स्पेशल पुरणपोळीची थाळी कशी वाटली ना कमेंट करून नक्की सांगा. आशा आहे की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करत जावा, म्हणजेच मला छान अशी प्रेरणा भेटते पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर मस्त असं रसावरती थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे रस पण बाधत नाही. आणि पुरणपोळीवरती तूप टाकते. कोणाकोणाला गुळवणीतही तूप खायला आवडतं किंवा दुधात, ज्याची जशी चॉईस असेल तसं तूप घ्या आणि खा. पुरणपोळी म्हटलं की तूप तर पाहिजे. त्याचबरोबर आपण हे जे कोबी भजी केले तेही. चला तर मस्त अशी आपली आज पुरणपोळीची थाळी तयार झालेली आहे. आमरस पोळी आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये प्रत्येक घरी जावायला आमरस पोळी खायला बोलवलं जातं, तर तुमच्याकडे असं बोलवतात का तेही कमेंट करून सांगा. आणि बघा मस्त अशी आमरस पुरणपोळीची थाळी कशी वाटली कमेंट पण करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.